चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर बघा, व्हॉट्सअपला स सेवेकरी भेटतात मला केंद्रात, तेही म्हणतात ताई तुमच्या हातातील ब्रेसलेट काय आहे, म्हणजे ते बांगडी आहे, ब्रेसलेट आहे किंवा तुम्ही का घालता. खूप जणांनी मला केले प्रश्न, म्हणून त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आज बनवणार आहे. तर हे ब्रेसलेट आहे, कंकण नाहीये. हे खूप छान प्रकारे धारण करायचं असतं. आपल्या केंद्रात अनेक एक वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन मिळू शकतात, परंतु आपण इतके घालू शकत नाहीये पाच पाच एका वेळी हातात, म्हणून हे पाच प्रकारचे धारण मिळतं. ह्याला Money Magnet स्टोन ब्रेसलेट असे म्हणतात. ह्याची महती पण सांगते, हे सिद्धमय कसं करावं हेही सांगते आणि ह्याचं प्राधान्यही सांगते. तर बघा, मी घातल्यापासून खूप पॉझिटिव्ह रिझल्ट मिळालेला आहे. हे कोणतेही अंधश्रद्धा नाहीये, आपल्या केंद्रात सुद्धा मिळतं, तुम्हाला माहिती आहे. परंतु गुरुमाऊलींनी आपल्या प्रत्येक स्टोनचे ब्रेसलेट बनवून आपल्या केंद्रात प्राप्त करून दिलेले आहेत, सिद्धमय करून ठेवलेले आहेत विकायला. त्यामुळे astrology कोणतीही नाही आहे, astrology मध्ये सुद्धा हे सांगतात, ते काही खोटं नाहीये. आपण विश्वास ठेवतो बघा astrology वर, पण <clears throat> आपल्या केंद्रातही हे चालतं. तर स्वामी सेवेकरी आहात म्हणून तुम्ही म्हणाल की हे आम्ही का करावं, तर नाहीये, हे आपल्या केंद्रातीलच आहे. तर हे ब्रेसलेट कशा काय धारण करतं आणि आपल्या मनातील कशी अशांतता भंग झालेली असते ते शांत कशा स्वरूपात करतं आणि हे किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला सांगते बघा. तर ह्यातले प्रत्येक स्टोन खूप महत्त्वाचा असतो. हो, मनाला शांत लाभणारा देतो. मन चलबिचल झालेलं असतं यासाठी शांत लाभते, दुःखमय झालेलं असतं यासाठी सुखी होण्यासाठी मार्ग दाखवतो. मन कुठं भरकटलेलं असतं त्या जागेवर आणण्याचं काम करतं. पैसा टिकत नाही हातात ते टिकवायचं काम करतं. प्रॉफिट वाढतं. उद्योगधंद्यात करत असाल आपला उद्योगधंदा भरकट वाढवण्याचं हेही काम करत असतं. आणि आपल्या हातात लक्ष्मी वास करावी म्हणून हे उजव्या हातातच धारण करावं, डावा हातात धारण नाही करायचं. उजव्या हातात हेच प्राधान्य असतं. उजव्या हातात तुम्ही महिला असाल, मागे बांगड्या आणि पुढे ब्रेसलेट ब्रेसलेट आले पाहिजे. काही महिला मध्ये घालतात किंवा मागे घालतात, हे चुकीचं आहे. कारण आपली नस आणि हे प्रत्येक स्टोन त्याला चिकटला पाहिजे, त्याला सुद्धा महत्त्व असतं. आपल्या रक्तवाहिन्या, शिरवाहिन्या प्रत्येकाला जॉईंट झाल्या पाहिजेत. प्रत्येक गोष्ट आपण काही सेवा करतो ती महाराजांच्यापर्यंत पोहोचली जाते, हे आपल्याला माहीतच असतं अटॅचमेंट. तसं आपल्या शरीराशी ह्या स्टोनचं अटॅचमेंट झालं पाहिजे, एक आपल्या शरीरातली वस्तू मांडली गेली पाहिजे, तेव्हा हे सिद्ध होतं. आता हे सिद्ध करताना काय करायचं, तर जर पौर्णिमेच्या रात्री एखाद्या मातीच्या भांड्यात चंद्राच्या प्रकाशात हे ठेवून द्यायचं आणि सकाळी घालायचं. तर सकाळी असंच घालायचं का, तर नाही. देवपूजा करताना आपण देवघरामध्ये ठेवायचं, स्वामींच्या चरणी ठेवायचं. तोपर्यंत आपण सेवा करतच असतो. सारामृताचे पठण तीन क्रमशः अध्याय वाचतो, अकरामाई जप करतो आणि मग थोडंसं धूपवर काय करायचं, हे तीनच बोट पवित्र लावायचे बघा, हे दोन बोट नाही लावायचे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे त्या धूपवर फिरवायचे आणि मगच प्राधान्य करायचे. महिन्यातून एकदा म्हणजे पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी या सेवा करायच्या. पौर्णिमेच्या रात्रभर चंद्रात ठेवायचं, म्हणजे हे चार्ज होतं. जसं आपण मोबाईल चार्ज करतो तसं हे पौर्णिमेचा चंद्रचा प्रकाश ह्याला चार्जिंग करत असतो या प्रत्येक स्टोनला. तर याचं महत्त्व खूप आहे, तुम्ही घालून बघा. घातल्या क्षणी तुम्हाला पॉझिटिव्हिटी जाणवते. कुठंतरी तुम्ही मन तुमचं नैराश्याकडे गेलं असाल, हरलेलं वाटत असाल, हरलेल्या मनाला, थकलेल्या मनाला आधार देण्याचं काम हे ब्रेसलेट Money Magnet ब्रेसलेट करत असतं. खूप सुंदर ब्रेसलेटचा रिझल्ट आहे. मी स्वतः बरेच तुम्हाला माझ्या व्हिडिओत पहिल्यापासून व्हिडिओ पहा, तुम्हाला कुठल्याही व्हिडिओ दिसणार नाही आहे की हे माझ्या हातात नाही आहे असं नाही. हा प्रत्येकजण घालत असतोय, पॉझिटिव्हिटी येतच येत आहे, अनुभव आहे म्हणून सांगते. कुणाचंही मी याचं काय म्हणतात ह्याचं प्रोडक्टचं मालाचं जाहिरात करत नाहीये, मला आलेला अनुभव सांगते. मी कुणाचंही कुणाकडे घ्या हेही सांगत, कोणाचे खपावे म्हणून मार्जन करतही नाही. मी कुठल्याही ह्याचं नाव घेतलेलं नाही कंपनीचं की ह्यांच्याकडून घ्या त्यांच्याकडून घ्या आपल्या केंद्रातच घ्या असंही म्हणत नाहीये मी. फक्त ह्याचं डुप्लिकेट आणि ओरिजिनल बघून घ्या. कसं असतं ह्यात ब्लॅक मनी एक असतो तो खूप चकाकतो, तो डुप्लिकेट असतो, आणि जो चकचकत नाहीये नॉर्मली पोझिशनला असतो तो ओरिजिनल असतो. काही टायगर स्टोन तेही जास्त डार्क नसतात, फेंटमध्ये असतात, हे ओळखायचं असतं ओरिजिनल डुप्लिकेट, कारण बरेच आता डुप्लिकेट विकायला लागलेले आहेत. ते स्वस्तमध्ये असतं, मग आपल्याला वाटतं की इकडं स्वस्त आहे आणि काही ठिकाणी महाग का लागले, तर ओरिजिनल ते ओरिजिनलच असतं, त्यात पण काहीतरी महत्त्व असतं म्हणून आपल्याला त्याचा रिझल्ट हवा असतो. म्हणून चार पैसे आगाव जाऊ दे पण रिझल्ट देणारच घ्या. आणि ह्याचा रिझल्ट कसा येतो हेही मला कमेंटद्वारे विचारा. तुम्हाला ह्या बाबतीतही काही प्रश्न असतील ते तुम्हाला अजूनही व्हिडिओमार्फत लक्षात नाही आले तरी तुम्ही मला कमेंटद्वारे विचारा, तुमचं निश्चितच त्या प्रश्नाचं निवारण केले जाईल. आणि का घालावे, कोणत्या दिवसापासून घालावे हेही सांगेन तुम्हाला. कसं असतं, गुरुचं गुरुबल देण्यासाठी गुरुवारी प्राधान्य करावे. गुरुवारी सकाळी सहाचे सहा ते सातच्या दरम्यानच घालावे, मध्ये आधी कधी घालायचं नाही. सेवा करून पहिल्यांदा घालत असाल तर त्या दिवशी सांगते मी तुम्हाला. तर गुरुवारी घाला. गुरुवारपासून तुमचे दिवस खूप शुद्ध चांगल्या प्रकारे होणार आहेत. आधीच असतात, आपण स्वामी सेवेकरी आहात, हे दुःख येतच असतं, कर्माचे भोग भोगावे लागतात, महाराज कमी करतात सेवेनं, हे जितकं खरं आहे तितकं काही गोष्टीसुद्धा वाईट शक्तीने आपल्याला दुभंगलेल्या असतात. मग काही सेवा कामी पडत नाही आहेत. मग बरेच बघा वाईट शक्ती आपल्या उद्योगधंद्यात शिरलेली असती, मग आपले घरातील लोकांचं मन चलबिचल झालेलं असतं, असं का होतंय, आधी नव्हतं आता होतंय, असं का, किंवा या का प्रश्न असतो, या प्रश्नाला प्रश्नच राहू नये, ह्याचं उत्तर हे आहे. खूप शांत करतं. तुम्ही रिझल्ट घेऊन बघा, ओरिजिनल घ्या, डुप्लिकेट घेऊ नका, एवढंच मी फक्त सांगते तुम्हाला. स्वतःही सिद्ध करू शकता हे मी सांगितलं तुम्हाला. जर पौर्णिमेला रात्रभर चंद्राच्या प्रकाशात ठेवायचं, सकाळ उठून महाराजांच्या पशी पूजा झाल्यानंतर वाईस पाय त्याला ठेवायचं आणि त्याच्यावर सेवा करायची. तुम्ही सारा अमृत क्रमशः अकरा माळी जप झाल्यानंतर आपल्या हातात धूप वरती वरून फिरवायचं, श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि आपल्या हातात घालायचं. बस महिन्यातून एकदा ही सेवा आहे आणि आपल्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देणारा आणि सगळ्या प्रश्नातून वाईट मार्ग प्रसंगातून बाहेर काढणारा हे ब्रेसलेट आहे. आता तुम्हाला ताईंनो, सेवेकरी बंधू भगिनींनो कळालं असेल की माझ्या हातात हे ब्रेसलेट तुम्हाला कायम का दिसतं. मी हे तुटलं की हे हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जेव्हा तुटतं तेव्हा आपण वाहून घरात कलाकृती करू नका, हे पाण्यात विसर्जन करावं लागतं. तुटलं की परत घालायचं नाही. पॉझिटिव्हिटी यात म्हणजे यातली नकारात्मकता शिरलेली असते, त्यामुळे ते तुटतं, ते पाण्यातच विसर्जन करायचं वाहत्या आणि नवीन घ्या, परत सिद्धमय करा आणि घाला. शक्यतो दोन दोन वर्ष हे तुटत नाही, लक्षात ठेवा. नऊशे वीस रुपयाची किंमत आहे, मला भेटलेलं आहे. मी घेतलं तेव्हा साडेसहाशेला होतं, आता नऊशे वीस रुपयाला मिळून जाते. ओरिजिनल आहे, तुम्ही घ्या आणि याचा अनुभव सांगा, खूप छान रिझल्ट आहे. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल ताई माझ्या हातात किंवा सेवेकरी बंधू भगिनी माझ्या हातात हे का सातत्यानं असते. तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळून गेलं असेल. तुमच्यासाठी खास हा बनवलेला व्हिडिओ आहे Money Magnet ब्रेसलेटचा, अवश्य घ्या, अनुभव सांगा. हजार रुपये आपण स्वतःसाठी खर्च केला तर काय हरकत नाही आहे, कारण कुठेतरी जीवाला शांत मनाला जर शांती लागून देणारा जर मूलमंत्र एक मंत्र मिळत असेल, न पठण करता न वाचन करता फक्त धारण करायचं आहे, त्यासाठी बिनधास्त घालू शकते. असो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. सांगितलेली सेवा, झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरु श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.